premachi goshta मालिकेत सध्या सागर मुक्ताच्या लग्नाची लगबग सुरू आहे. मेहंदी, संगीत, हळद आणि आता लग्न असा हा दिमाखदार सोहळा कोळी आणि गोखले कुटुंबामध्ये रंगतोय. पण लग्न सोहळ्यात ड्रामा नसेल असं होईल का? असाच ड्रामा मुक्ता सागरच्या लग्नात होणार आहे. आता तुम्हाला वाटेल सागर मुक्तासोबत लग्न करतोय हे कळाल्यावर सावनी लग्नात येऊन गोंधळ घालेल आणि ड्रामा घडेल, तर तसं नाहीये. सावनीला कळाल्यावर ती लग्नात येऊन ड्रामा करणार हे आहेच, पण खरा ड्रामा वेगळाच आहे. मुक्ता आणि तिच्या घरच्यांसमोर येणार आहे सागरचं मोठं सिक्रेट. सावनीने येऊन भर मंडपात सगळ्यांसमोर सागरचं सिक्रेट ओपन करून सगळ्यांनाच मोठा धक्का दिलाय. आत्तापर्यंत आपण हे लग्न सईसाठी करतोय असं दोघं सांगताना दिसलेत, मात्र सईला एक भाऊ सुद्धा आहे. म्हणजेच सागर आणि सावनीला एक मुलगा देखील असल्याचं सत्य सावनी भर लग्नात सगळ्यांसमोर उघड करते.
सिद्धिदं बल्लाळो.
थांबा, हे लग्न होऊ शकत नाही.
काय झालं? कोण आहे तू? तू काय करतेस इथे? हे बघ, तुझं आणि सागरचं आधीचं जे काय असेल ते असेल. हा, आता नवीन घोळ नको. हा, मुक्ताचं लग्न तू थांबवू शकत नाहीस.
अहो, या माणसाशी लग्न लावण्यापेक्षा ना विहिरीत ढकलून द्या तिला.
काय?
नाही म्हणजे सॉरी, तसंही तुम्ही तेच करताय आता. अहो, निगेटिव्हिटीच्या विहिरीत ढकलताय तुम्ही मुक्ताला.
हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सागरची आई इंद्राचा राग अनावर होऊन ती सावनीच्या अंगावर धावून देखील जाते.
8 वर्षाचा मुलगा बेशुद्ध पडला होता तुझ्यामुळे. हा माणूस माणूस नाहीये, राक्षस आहे, राक्षस.
ए, वाटेल ते बोलू नकोस. तू इथं कणाला आलीस ना ते मला माहिती आहे. तू लगीन मोडायला आलीस.
एक मिनिट, पण मला सांगा, हे सगळं खरं आहे का? हे काय बोलतीये?
अहो, काय खरंय काय खोटं नाही, फक्त तुम्ही मला विचारा. इथे फक्त तुम्हाला मीच सांगू शकते. अहो मुक्ताची आई, तुम्ही या माणसाला ओळखत नाही, मी चांगलंच ओळखते याला. नवरा म्हणून सोडा हो, हा बाप म्हणून घेण्याच्या पण लायकीचा नाहीये. 8 वर्षाच्या मुलाला काळा निळा होईपर्यंत मारला होता यांनी. असा बाप असतो का हो?
आता मुक्ता आणि तिच्या घरच्यांनाही हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसलाय. आता हे लग्न होणार की हे लग्न मोडणार? पहा सावनी याबद्दल काय सांगते.
आता एव्हाना प्रेक्षकांना कळलंच असेल की सावनीचा जेव्हा इगो दुखावतो तेव्हा ती काय करू शकते. कारण ज्या पद्धतीने आम्ही वाद घालतो, मग शाळेच्या बाहेर असू दे, घरात असू दे, कुठेही भेटलो मी आणि सागर का नुसतं असे बॉम्ब इकडनं तिकडनं असे बॉम्ब पडत असतात.
आत्ता जो त्यांनी घाव घातलाय तो डायरेक्ट इकडचा आहे आणि ते आता माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. त्यामुळे आता मी <laughs> हे सगळे जे छान नटलेत ना, बँजो वाजवणार या लग्नात. <laughs> आता सावनी इथे येऊन बँजो वाजवणार आहे, तर ती काय मजा आहे हे तुम्हाला एपिसोड बघितल्यावरतीच कळेल.
घाव तो दिल पे बहुत जोर से लगा है म्हणत सावनीने तर लग्न मोडण्याची पूर्ण तयारी केली आहे. आता सगळा निर्णय मुक्ताचा असणार आहे. बरं, जाता जाता एक हिंट अशी की हा प्रकार घडल्यानंतर सायली आणि अर्जुनची एंट्री असणार आहे. तेव्हा यानंतर काय आणि कसं होणार ही उत्कंठा त्या एपिसोडसाठी थोडी राखून ठेवूया. तुम्हाला काय वाटतं, नेमकं सायली अर्जुन आल्यावर या लग्नात काय घडेल हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा. एंटरटेनमेंट विश्वातील या आणि अशाच लेटेस्ट अपडेट्स जाणून घेण्यासाठी lokmat filmy आमच्या पेजला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला आमचे लेटेस्ट अपडेट सगळ्यात आधी मिळतील.